सकाळी सकाळी व्यायाम करतात इकडे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19.
Good morning, good morning. 20.
चला लेफ्ट साईडला.
हो बघा किती मस्त वातावरण आहे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19. चला 14 पकडा सगळ्यांनी.
बघा दादा सगळे व्यायाम करतायत.
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19. चला लेफ्ट साईड एकदा सर्व बघा.
हम्म.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19.
हम्म. चला मित्र, बघत असाल तुम्ही कसं लोक चालतात इकडे, वॉकिंग ग्रुप आहे इकडे, व्यायाम पण करतात. गुड मॉर्निंग मित्र. बघा काका आल्या तिकडे वॉकिंगला आणि इकडे दादा सगळे व्यायाम करतात, एक्सरसाइज करतात. सगळे अबॉव 40 आहेत आणि फिट राहण्यासाठी बघा इथं कसे एक्सरसाइज करत असतात. भारतीय विद्यापीठच्या इथे बघा सगळे रिटायर्ड आहे, सगळे सर्व्हिसला असतात. येस, <laughs> बघा कसे एन्जॉय करतात सगळेजण. हो चला, लाईव्ह लाईव्ह चालू आहे, लाईव्ह. हो
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 6, 7, 8, 9, 10.
बघा फिट फिट राहण्यासाठी किती एक्सरसाइज करतात बघा सगळे आजोबा आहेत आपले आणि सगळे अबाव 40 45च्या पुढे आहेत. त्याला त्यांनी नाव दिले मॉर्निंग ग्रुप. आमचे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 18 19 ते 20 जण आहेत. 20 जण आहेत. बघा मला योग करतात सगळे. आपण जवळ घेऊया.
9, 10, 11, 12, 13, 14, 15, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5,
Welcome, welcome Pradeepji, welcome. Morning group आमचा एक्सरसाइज ग्रुप आहे, पण मी नाही आत जात. <laughs> बघा बघा कसे फिट आहेत सगळे. हो, चला मित्र. हो, आपण नंतर एक स्पेशल ब्लॉग काढूया. बघा सकाळी सकाळी एक्सरसाइज किती महत्त्वाची आहे. बघा इकडे कसं वातावरण आहे. Bharati Vidyapeeth deemed university homeopathic medical कॉलेजचं हे एंट्रन्स आहे. त्या एंट्रन्सच्या इथं सगळे हे आजोबा किती वयस्कर आहेत. Good morning. हो बा, सकाळी सकाळी एक्सरसाइज दाखवली तुम्हाला, तुम्ही पण एक्सरसाइज करू शकता. तर नक्की फिट राहा, हिट राहा. हे अगदी माझ्या घराशेजारीच आहेत. मॉर्निंग ग्रुप आहेत हे सगळे, एक्सरसाइज करतात रोज सकाळी 1 तास. हो, मॉर्निंग ग्रुप, भारती विद्यापीठ पुणे दिसलं मॉर्निंग ग्रुप. चला आता आपण त्यांना एक्सरसाइज करू द्या, तर आता आपण जाऊया. Thank you. माझा चॅनल आहे Marathi One Man Show म्हणून.
हा, बरं.
मी तर राहिला भारती विहारमध्ये, बळकोट्यांच्या इथं. बळकोटे का काय का?
बलकवडे हा.
बळकोटे बळकोटे. तर म्हणलं चला आपला लाईव्ह घ्यावा.
मिस कॉल द्या ना मला, पाठवा किती.
नाही, मी हे लाईव्ह चालू आहे, तो तुम्हाला दिसेल उद्या, पाठवतो मी.
तुमचा नंबर बघा.
नाही, नंबर माझा सांगतो मग तुम्हाला. हो, मी उद्या देतो तुम्हाला.